श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे श्रीच्या आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ पाऊस राहणार आहे. म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीद काढणीचं नियोजन पूर्ण करावे. त्याच्यानंतर मराठवाडा. आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो की श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, उगा एक दिवस आड पडत जाणार आहे. समजा परभणी जिल्हा असो, परभणी जिल्ह्यात आज पडला तर उद्या उघाड देईन, पुन्हा परवाच्याला पडत. म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे, श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाचे चांगली उघाड देणार आहे, फक्त सरी येतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कोकणपट्टी भागामध्ये फक्त सरीच येणार, म्हणजे श्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी आत्मा आनंद आनंदाची बातमी. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या वेळेस मुंबईकडं म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही, फक्त श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आज रात्रीच्या म्हणजे आज दुपारपर्यंत दोन अडीच पर्यंत म्हणजे आज पाच पाच सप्टेंबर म्हणजे आज दुपारपर्यंत म्हणजे काय होणार आहे की कडक ऊन पडणार आहे, पण अडीच तीन ते मग रात्रीपर्यंत मग रात्री विजाच्या कडकडाचं तुम्हाला विजा कडकडायला दिसतील, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, लगेच उद्याच्याला एक ताबडतोब मेसेज दिला जाईल. धन्यवाद. वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे, म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निघेल अशी शक्यता आहे. आणि आपल्या मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू. म्हणजे राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडा विलंब करेल, हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आज आहे चार आज आहे पाच पाच सप्टेंबरपासून ते अकरा सप्टेंबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तो पाऊस फक्त तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नगर जिल्हा आणि नाशिक, जळगाव, म्हणजे ह्या पट्ट्यामध्येच आता म्हणजे दोन दिवस पाऊस पडणार आहे, म्हणजे म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, लय खूप मोठा राहणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात मात्र तिकडं दिवसभर ऊन पडणार, सरी येतील, एक दोन सरी येतील, म्हणजे खूप काही मोठा नुकसानीचा पाऊस नाही, म्हणून त्यांनी त्यांना त्यांना देखील देखील आनंदाची बातमी. कांदा रोप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे दहा अकरा तारखे आणि चार पाच दिवसच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे. खूप असा मोठा पाऊस पडणार नाही, ढगफुटीसारखा नाही, काही नाही. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त पाऊस आता विदर्भातच जास्त राहणार, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे दहा अकरा तारखेपर्यंत पूर्व आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यात मात्र विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे. मग हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परतच एक उद्या मेसेज देणार आहे.
शेतकऱ्यांना देत असतात आणि त्यानुसार पावसाचा जोर कुठे कमी असेल, कुठे जास्त असेल, कुठे कुठे अतिवृष्टी होऊ शकते किंवा कुठे विजांचा कडकडाट होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींची अपडेट ते आपल्याला वारंवार देत असतात. त्याच पद्धतीची अपडेट त्यांनी आज देखील दिलेली आहे. मंडळी, आता गणपती बाप्पा मोरया म्हणत गणरायाचं आगमन होणार आहे आणि गणरायाच्या आगमनावेळी पाऊस हा गणरायाच्या सोंडेत अडकला की मग तो पूर्ण दहा दिवस बरसतो असं आपण ऐकत आलेलो आहे. पण याच गणरायाच्या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये पावसाचं आगमन कसं असणार आहे, पाऊस येणार आहे का, याची आणि या संपूर्ण अंदाजाची माहिती पंजाब डख यांनी काही मिनिटांपूर्वी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं दिलेली आहे. तर मंडळी, सध्या गणपतीच्या सीझनमध्ये पाऊस हा विदर्भामध्ये जास्त प्रमाणात होईल असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर मराठवाडा, ज्यामध्ये मग हिंगोली, जालना, परभणी अशा भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्या भागांमध्ये भाग बदलत पाऊस पडू शकतो असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. आज पडलेला पाऊस हा उद्या विश्रांती देईल आणि परवा परत येईल अशा पद्धतीचा पाऊस या भागांमध्ये कोसळू शकतो असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. एकंदरीत काय तर मराठवाड्याची स्थिती ही आणखी बिकट होऊ शकते, कारण आधीच मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड आणि परभणी या तीन जिल्ह्यांमध्ये अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे लाखो हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि त्यातच आता पुन्हा एकदा जर का अशाच पद्धतीच्या अतिवृष्टी पावसाची नोंद या ठिकाणावर झाली तर निश्चितच शेतकऱ्यांच्या हातात असलेलं जे काही छोटं मोठं थोडं पीक आहे ते देखील वाहून जाणार आहे. बाकी मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये पावसाची आणखी देखील गरज आहे, त्या ठिकाणी पाऊस बरसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यात देखील पाऊस हा गरजेपुरताच झालेला आहे, पण वर्षभराची तहान भागवण्यासाठी जे पाणवठे आहेत, विहिरी आहेत, ह्या आणखी देखील कोरड्याच आहे. त्यासाठी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात आणि इतर तालुक्यांमध्ये पाऊस होणं अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, हा पंजाबराव डख यांचा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि इतर संदर्भातील अंदाज होता.
I am डीकडनं संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बघूयात काय आहे तो अंदाज. सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रासह देशाच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्राचे हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. पुढील दोन आठवड्यांमध्ये लागोपाठ कमी दाबाच्या क्षेत्रांची शक्यता असल्याने मान्सूनचा प्र परतीचा प्रवास काहीसा उशिरा सुरू होऊ शकतो असं I am डीने म्हटलेलं आहे. I am डीचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी शनिवारी सप्टेंबर महिन्याच्या हवामानाचा अंदाज ऑनलाईन पत्रकार परिषदेत व्यक्त केलेला आहे. गेल्या महिन्यात जाहीर झालेल्या अंदाजानुसार ऑगस्टमध्ये राज्याच्या काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. एक ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत राज्यात एकत्रितपणे दोन टक्के पाऊस जास्त नोंदवला गेला आहे. पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि कोकण विभागातील एकूण बारा जिल्ह्यांमध्ये या महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस नोंदला गेलेला आहे. सप्टेंबरमध्ये राज्यासह देशाच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता I am डीने वर्तवली आहे. डॉक्टर महा महापात्रा म्हणाल्या की तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, ईशान्येकडील राज्य आणि लडाखचा काही भाग वगळता देशाच्या बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त, दीर्घकालीन सरासरीच्या एकशे नऊ टक्क्यांपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तर बंगालच्या उपसागरात पुढील तीन आठवड्यांमध्ये लागोपाठ कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यांच्या प्रभावामुळे या महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असून मान्सूनचा परतीचा प्रवासही काहीसा लांबू शकतो. हवामानशास्त्रीय मॉडेलनुसार प्रशांत महासागरातील न्यूट्रल स्थिती सध्या कायम आहे. ऑक्टोबरमध्ये ला निनोची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे देशात यंदाच्या संपूर्ण मान्सून हंगामावर ला निनोचा प्रभाव नसल्याचं स्पष्ट होत आहे. हिंदी महासागरातील इंडियन ओशन आयपोल देखील सप्टेंबरमध्ये न्यूट्रल स्थितीत राहण्याची शक्यता डॉक्टर महापात्रा यांनी वर्तवली आहे. तर ऑगस्ट महिन्यात पर्जन्यमान संपूर्ण देशामध्ये सरासरीच्या एकशे सोळा टक्के पा पाऊस पडला. कोकणात सरासरीच्या सत्त्याण्णव टक्के, मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा त्रेपन्न टक्के जास्त आहे. मराठवाड्यात सरासरीच्या पंच्याऐंशी टक्के, विदर्भात सरासरीच्या सत्याहत्तर टक्के पाऊस पडला. एक जून ते एकतीस ऑगस्टचं पर्जन्यमान. देशभरातील एकूण पाऊस सरासरीच्या एकशे सात टक्के आहे. राज्यातील एकूण पाऊस सरासरीच्या एकशे सव्वीस टक्के आहे. कोकणात सरासरीपेक्षा तीस टक्के जास्त आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा एकावन्न टक्के आहे, तर मराठवाड्यात सरासरीपेक्षा पंधरा टक्के जास्त आहे. विदर्भात सरासरीपेक्षा सोळा टक्के जास्त असल्याचं सांगितलं जात आहे.